जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. संविधानात बदल हा असा शब्द आहे की या शब्दावरून संपूर्ण भारतामध्ये गरा गदारोळ माजतो, माजवला जातो. मोठमोठे इलेक्शन्स, निवडणुका संविधानात बदल करणार आहेत या भीतीच्या आधारे लढवल्या जातात, सीटा पाडल्या जातात, जागा जिंकून आणल्या जातात. या पद्धतीचा संभ्रम समाजामध्ये पसरवला जातो. संविधानामध्ये बदल म्हणजे दलितांच्या, मागासले मागासलेल्या लोकांच्या आणि जो बॅकवर्ड क्लास आहे त्याच्या हक्कावर गदा आणणे, त्यांचा हक्क पायदळी तुडवणे, हा संविधान बदलाचा अर्थ आपल्या देशामध्ये सांगितलेला आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर एखाद्याने साधा शब्द जरी वापरला की बाबा काही अमेंडमेंट कराव्या लागतील, काही बदल करा, बदल आणि संविधान हे दोन शब्द एकत्र आले त्या व्यक्तीचं काही होऊ शकतं. बघा, मुस्लिम राष्ट्र आहेत, त्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये जर कोणाला वचपा काढायचा असला, कोणाचा जर का कायदेशीर त्याला काट्याने काटा काढायचा असला तर ते एक ट्रिक करतात. असं तुम्हाला बऱ्याचशा केसेस तुम्हाला दिसून येतील की बाबा याने नबीच्या संदर्भात गुस्ताखी केलेली आहे, याने पैगंबरांवर काहीतरी वेडवाकडं बोललेलं आहे, कुराणवर काहीतरी बोललेलं आहे किंवा अल्लावर काहीतरी बोललेलं आहे, ब्लास्फेमी, ईशनिंदा याने केलेली आहे आणि असं सांगून त्याला एक्झिक्यूट केलं जातं, त्याची हत्या केल्या जाते. अशा बऱ्याचशा केसेस तुम्हाला अरब कंट्रीजमध्ये किंवा इतरही इस्लामिक मुस्लिम देशांमध्ये तुम्हाला दिसून येतील. आपल्या देशामध्ये सुद्धा एखाद्याला बदनाम करायचं आहे किंवा एखाद्याला घोडे लावायचे तर याने संविधानाच्या विरोधात बोललाय, संविधानाच्या विरोधात भाष्य केलं, अशा पद्धतीचं चित्र उभं केलं जातं. एक व्हिडिओ आहे,
असो, विजय असो. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अटक करा, अटक करा.
हा बघितला तुम्ही. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची लोक संविधानात बदल आम्ही होऊ देणार नाही म्हणून एक आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. एक महिन्याच्या पूर्वी एक अशी घटना घडली की मला पोलीस स्टेशनमधून फोन आला, विश्रामबाग पोलीस स्टेशनमधून, आणि माझ्या नावाने नाही, माझ्या चेहऱ्याने, नाव दुसरं होतं खाली आणि चेहरा माझा होता, काही पोस्ट फिरत होत्या आणि काही लोक निवेदनं घेऊन गेली होती.
तर ते मिसमॅच झाल्यामुळे पोलिसांचा मला फोन आला आणि त्यांनी माझ्याशी माझ्याकडून तसं लिहून घेतलं की बाबा सदर व्यक्ती मी नाही आहे म्हणून किंवा या घटनेशी माझा संबंध नाही. तसं असूनही जवळपास मला माझ्या काही जवळच्या मित्रांनी अठ्ठावीस पोस्ट पाठवल्या जे माझा चेहरा वापरून होते की बाबा याला मारून टाका, संपवून टाका, काय नाव दुसरं होतं काय, तर ही व्यक्ती संविधानामध्ये बदल करण्याची मागणी करते. आता त्याच्यात काय झालं असतं की बाबा त्या वेळेत जर का माझी माझा काही बरं वाईट झालं असतं, सरळ सरळ समजा थेट एखाद्याने माती फिरून येऊन माझी हत्या केली असती, तर हे काय पेजेस जे आहेत चालतात किंवा हे जे यांचे विद्रोही संघटना किंवा विद्रोही पेजेस वगैरे चालवतात, त्यांनी काय एखादी माफी मागितली असती की गैरसमजातून ते झालं, एरवी सुद्धा तो आमच्या विरोधात बोलायचा वगैरे वगैरे, काही वाकडं झालं नसतं. एखाद्याला संपवण्याची ही खूप साधी पद्धत आहे, लक्षात घ्या. आपणही तालिबानच्याच मार्गावर जातोय का, हा मोठा प्रश्न आहे. आणि या घटनांना आतापर्यंत हवा देणारे आणि संविधान बदल करतायत म्हणून सगळ्या लोकांना एकत्र होऊन त्याचा म्होरक्या बनणारे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी काही तासांपूर्वी संविधान बदलाबद्दल भाष्य केलं.
मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलं. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तर आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो असं मोठं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. तामिळनाडूमध्ये बहात्तर टक्के आरक्षण मिळू शकतं तर घटनेत बदल करता येऊ शकतो असंही पवार म्हणाले. केंद्राच्या पातळीवर निर्णय घेण्याची वेळ आल्याचंही पवारांनी म्हटलं. त्यामुळे ओबीसीतनं आरक्षण मिळावं या मनोज जरांगेंच्या मागणीवर पवारांनी एक प्रकारे फुली मारल्याचं पाहायला मिळालं.
ते म्हणतायत की बाबा संविधानामध्ये बदल करून मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावला जाऊ शकतो. त्या आशयाची तुम्ही बातमी बघा. आता त्याच्यावर घोंगडं टाकण्यासाठी खूप लोक येतील की नाही, त्यांना असं म्हणायचंय तसं म्हणायचं. आता विचार करा की ही हे वाक्य असंच असं भिडे गुरुजींनी जर का उच्चारलं असतं तर तोडफोड जाळपोळ सुरू झाली असती आतापर्यंत, खूप प्रचंड गदारोळ माजला असता. किंवा शरद पोंक्षेंनी म्हटलं असतं, राहुल सोलापूरकरांनी म्हटलं असतं, भाजपाच्या एखाद्या नेत्याने म्हटलं असतं, फडणवीसांनी म्हटलं असतं तर संपलं असतं, विषय संपला असता. तिथंच जाळपोळ दंगली तिथंच जागेवर सुरू झाल्या असतात. हा जो सिलेक्टिव्ह अप्रोच आहे, संविधानातला बदल ही एक सापेक्ष गोष्ट आहे. ते कोण बोलतंय काय बोलतंय याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि या बाबतीत ही आताची घटना आहे का, ही आताची गोष्ट आहे का, तर नाही. यापूर्वी सुद्धा जितक्या वेळी इतर लोकांनी संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा कशाचाही अपमान जर केलेला असेल तर तो अपमान हा प्रचंड मोठा करून दाखवला जातो किंवा त्यांच्याकडून झाला असेल. आणि यावेळी मात्र सगळे गपगार आणि चिडचूप आहेत. कुठलंही पॅन्थर बोललेलं नाही, कुठलं कोणी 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 काहीच पुढे आलेलं नाही, काही भाष्य केलेलं नाही. बरं, ही उपरती पवार साहेबांना आता झाली का, जी लोक स्पष्टीकरण देत आहेत, देतील समजा, अजून तर कोणी कोणी उचललेलाच नाही आहे हा मुद्दा, कोणालाच देण्या घेणं नाही आहे. पवार साहेब बोलले ना संविधान बदलायचं, बदलून टाकू. पवार साहेब बोललेत ना, बारामतीचा आदेश आहे ना, बाकी संघटना बिंघटना सगळे काय मिंधे आहेत. शरद पवार एक शक्तिशाली व्यक्ती आहे हे आपण सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. प्रचंड शक्ती आहे, सगळं झुकू शकतात, सगळं वाकू शकतात. म्हणून मी म्हणतो की सत्ताधाऱ्यांनी कायमस्वरूपी पवार साहेबांच्या पायाचं पाणी, धुतलेल्या पायाचं पाणी एक बॉटल भर प्रत्येक सत्ताधीशाने घरात ठेवणं गरजेचं आहे आणि रोज सकाळी त्याचं आचमन करणं गरजेचं आहे. की संविधान बदलायची भाषा केली पवार साहेबांना, चिडी चूप आहेत सगळे, कुत्रही भुंकत नाहीये, काहीही कोणीही कोणालाही फरक पडलेला नाहीये, कोणी कोई कुछ नाही उखाड सकता. हे गोष्ट लक्षात घ्या. मी इन्स्टिगेट करत नाहीये, मी लोकांना भडकून दे आणि फरकही पडणार नाही, कोई कुछ नाही उखाड सकता. माझा हा मला हीच समस्या आहे की हेच वाक्य असंच्या असं जर का इतर कुठला व्यक्ती बोलला असता तर आतापर्यंत त्याच्या त्याच्या संघटनेचे काय हाल झाले असते, हा विचारही आपण करू शकत नाही, हा विचारही आपण मनात आणू शकत नाही. राहिला प्रश्न की त्या अमेंडमेंटचा, की बाबा वास्तविक पाहता याचीच री संजय राऊतांनी सुद्धा ओढली आणि टीव्ही नाईनने मात्र काय केलं की संजय राऊत मराठ्यांना ढेकून बोलले अशा पद्धतीची अशा आशयाची बातमी दिली. वास्तविक पाहता ते काही ढेकून वगैरे बोलले नाहीत, त्यांनी एक म्हण वापरली. म्हणजे उद्या चालून समजा एखाद्यानं चोर सोडून संन्यासाला फाशी असा शब्द वापरला तर अच्छा तू आम्हाला चोर म्हटला का, किंवा असं म्हण ती म्हण आहे की याचं ढेकून त्याच्या खांद्यावर, असं त्यांनी म्हण वापरली. तर ते टीव्ही नाईनने मुळात टीव्ही नाईनने काय केलंय की मुद्दा भरकटण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की संजय राऊत सुद्धा तिथे संविधान बदलाचीच गोष्ट करत आहेत. सगळी मीडिया, सगळं पत्रकार हे पत्रकारिता ही वाचवण्याच्या मागे किंवा हे याचा गदारोळ माजू नये किंवा हे आता पिल्लू सोडून दिलेलं आहे, अजूनही आंदोलन संभ्रमित झालं पाहिजे. अच्छा, आता संविधानात बदल करायचा आहे का? कित्येक दिवसांपूर्वी कित्येक दिवसांपूर्वी मी मराठा आरक्षणाच्या याच्यात वर्षांपूर्वी मी एकच गोष्ट बोलतोय, ती हीच गोष्ट आहे की सगळेजण बोलतायत की बाबा पन्नास टक्केच्या वरती आम्हाला पाहिजे, काही जण म्हणतात आम्हाला ओबीसीतून पाहिजे, पण बेसिक स्ट्रक्चरवर कोणीच का बोलत नाही? तुम्ही उचला ना माझे सगळे व्हिडिओ उचला, त्या प्रत्येक व्हिडिओत मी हेच बोललोय की बेसिक स्ट्रक्चरवर कोणी का बोलत नाही. त्यामध्ये संविधान आणि बदल हे दोन शब्द मी टाळलेले. विषय काय होईल जाईल माहित आहे का, की मुद्दा राहील बाजूला आणि दुसराच काहीतरी विषय होऊन जाईल. त्यामध्ये मी हेच बोललोय की बेसिक स्ट्रक्चर जोपर्यंत बदलत नाही, जी संरचना आहे जी बेसिक, ते सामाजिक पासून आर्थिक पर्यंत येत नाही किंवा त्याचं संशोधन होत नाही. आता हे बोलल्यानंतर कित्येक लोकांनी विरोध केला की असं होऊ शकत नाही, असं शक्यच नाही. तुम्ही आताही मराठा आरक्षण Sachin Patil सर्च करा, तुम्हाला तो मुद्दा तिथे दिसेल. तेच आता शरद पवार बोलले, पण शरद पवारांनी हा आताच उपरती का झालेली आहे, या आंदोलनाच्या वेळेस का उपरती झालेली आहे, हा लाखमोलाचा सवाल आहे. याच्यावर सुद्धा विवेकाने विचार झाला पाहिजे, पण तो आपला विषय नाही आहे. आपला विषय हा आहे की संविधान आणि बदल हे दोन्ही शब्द एकत्र वापरणाऱ्या व्यक्ती कोण आहे याच्यानुसार लोकांच्या तीव्रता समजतात, लोकांची मानसिकता समजते, लोकांचं हे समजतो, कल समजतो काय आहे. तर दोन तीन निष्कर्ष याच्यातून निघतात की पवार साहेबांचं महाराष्ट्रामध्ये कोणी काही वाकड करू शकत नाही, सत्तेवर कोणीही बसलेलो असो तरी अनभिक्षिक्त सम्राट हे कायमस्वरूपी शरद पवारच आहेत. शरद पवारांसारखी सत्ता कोणाला राबवता येत नाही. बळ्या बळ्यांना झुकवण्याची क्षमता केवळ शरद पवारांमध्ये आहे.
शासनामध्ये ती क्षमता नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठेही कुठल्याही पक्षाचे असा, कुठल्याही म्हणजे तुम्ही शिवभक्त असा का भीमभक्त असा, तुम्ही जय भीमवाले असा की तुम्ही जय शिवरायवाले असा, तुमची शक्ती, तुमच्या शक्तीच्या मर्यादा हे पवार साहेब ठरवतात. पवार साहेब सांगतात की किसपे तुमको चढना है किसपे नाही, कुठं तुम्हाला रिॲक्ट व्हायचं आहे कुठं नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या महाराष्ट्रातलं सगळं राजकारण कंट्रोल करणारा व्यक्ती जो आहे तो एकमेव हे माननीय शरद पवार आहेत. हे आपल्याला मान्यच करावं लागेल. अन्यथा हेच वाक्य दुसऱ्या कोणाच्या तोंडून तुम्ही काही दिवसानंतर येऊ द्या, तो पक्ष, त्याची प्रतिष्ठा, त्या संघटनेला इतका जबरदस्त झटका बसेल की ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पण सगळं डॅमेज कंट्रोल करण्याचं सगळी काही क्षमता जी आहे ती केवळ पवार साहेबात आहे. आणि अशा विचारांनी आपण आपल्या विवेकाने हा लढा पुढे चालवला पाहिजे. याच्यासाठी लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याची गरज आहे. कारण की केवळ मोदी है तो मुमकिन है आणि सत्तेत आपण आहे म्हणून चालणार नाही, तर ही जागृती प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण की जर का सत्ताधीश सत्तेत असूनही जर का सत्ता ही त्यांच्या हातात असेल, सत्तेचे धागेदोरे त्यांच्या हातात असतील, समाजात काय करावं काय करू नये हे उपद्रव मूल्य त्यांचं ठरवत असेल, त्यांची झुंडशाही ठरवत असेल, मग आपण सत्तेमध्ये टिपऱ्या खेळायसाठी बसलेलो आहे का? आणि जर का तसं नसेल तर आपल्यामध्ये सुद्धा ते उपद्रव मूल्य, संघटन कौशल्य, संघटन शक्ती आणि ते झुंडशाही निर्माण करण्याची गरज आहे का, हा प्रश्न आपल्याला विचारणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाचं माइंड इग्नाइट होणं गरजेचं आहे. प्रत्येकामध्ये हा स्पार्क निर्माण झाला पाहिजे, हे स्फुल्लिंग चेतलं पाहिजे, यासाठी आपण काम करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.